yawal पोलिसांकडून बेशिस्त वाहन चालवणारे, त्याचप्रमाणे विना क्रमांकांची वाहनं व चुकीच्या पद्धतीने असलेल्या नंबर प्लेट धारक वाहनं यांच्यावर कठोर कारवाई सुरू केली आहे. शनिवार दिनांक दहा january रोजी दुपारी दोन वाजता yawal पोलीस ठाण्यात पोलिसांनी पकडलेल्या विना क्रमांकाच्या व बेशिस्त नंबर लिहिलेल्या वाहनांना आर टी ओच्या मान्यताप्राप्त नंबर प्लेट जोडूनच व दंड आकारल्यानंतरच ती वाहनं सोडण्यात आली. एकूणच तालुक्यातील दुचाकी वाहन धारकांनी बेशिस्त आणि चुकीच्या पद्धतीचे नंबर टाकू नये. जे आर टी ओकडून प्रमाणित आहेत तेच नंबर प्लेट लावून वाहन चालवावी, अन्यथा कारवाई होईल असा इशारा yawal पोलिसांनी दिला आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. Jimrah tour and travels. Hotel बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल पार्किंग प्लेसह villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा Jimrah tours and travels, Javed Alam या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा. yawal पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात बेशिस्त वाहतूक नियम मोडणारे तसेच चुकीच्या पद्धतीने नंबर प्लेट लावलेले आणि नंबर प्लेट नसलेले वाहनधारक यांच्यावर कारवाईची मोहीम सुरू आहे. शनिवारी देखील ही मोहीम सुरू होती. काही दुचाकीधारकांनी चुकीच्या पद्धतीने दुचाकी क्रमांक आपल्या दुचाकीला लावले होते, त्यांना पकडण्यात आले, त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात आली. तसेच सदर वाहन सोडताना आर टी ओ मान्यता प्राप्त वाहनावर नंबर प्लेट असली पाहिजे म्हणून सदर नंबर प्लेट आल्यानंतर ती नंबर प्लेट पोलीस ठाण्यातच फिटिंग केल्यानंतर वाहनं ताब्यात दिली जात आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक नियंत्रण विभागाचे पोलीस कर्मचारी अर्षद गवळी, दिवाकर जोशीसह आदींच्या माध्यमातून करण्यात येत आहे. yawal शहर व तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. yawal शहरामध्ये बापू डेअरीच्या वतीने मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू करण्यात आले आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी असून त्यांना दुधाला हमीभाव देखील दिला जाणार आहे. दूध संकलन केंद्र हे भुसावळ टी पॉईंट जवळील सागर चायनीजच्या मागे आहे. मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू झाले असून अधिक माहितीसाठी या ठिकाणी जाऊन अजय धनगर यांच्याशी संपर्क शेतकऱ्यांनी साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी अजय धनगर. yawal शहरामध्ये आता आपण जसं बापू डेअरी चालू केली आणि बापू डेअरीच्या माध्यमातून दोन हजार एकवीसपासून आम्ही बापू डेअरी चालू करून लोकांना सेवा देण्याचे काम केलं व इथल्याही लोकांनी आपल्याला बऱ्यापैकी प्रतिसाद दिला. मग इथल्या दूध संकलनासंदर्भातील काही विशेष की संकलन चालू करण्यामागचा उद्देश, कारण इथले जे दूध व्यावसायिक लोक आहेत यांच्या दुधाला वेळेवर पेमेंट भेटत नव्हतं, योग्य भाव भेटत नव्हता आणि पाहिजे तसा प्रतिसाद भेटत नव्हता. त्यांच्या या सर्व गोष्टी लक्षात घेता मी संकलनाचा निर्णय घेतला आणि आज दहा बारा दोन हजार पंचवीसपासून आपण संकलन क्षेत्रात पदार्पण केलं आहे. तर संकलन क्षेत्रात पदार्पण करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की इथल्या शेतकऱ्यांच्या दुधाला चांगल्यात चांगला दर भाव देता यावा व त्यांना वेळेवर त्यांचे पैसे देता यावेत आणि त्यांचं पुरेसं दूध आपल्याकडनं घेतलं गेलं पाहिजे, या सर्व उद्देशाने आपण संकलन क्षेत्रात आता उतरलेलो आहोत. आणि आपल्याकडून शेतकऱ्यांना जे आपल्याला सहकार्य करता येईल, म्हणजे आपल्याकडे नेहमी दूध टाकत असणारा शेतकरी आपण त्याला बँकेत खाते उघडून त्याला सोयीस्कर कर्ज कसं देता येईल किंवा त्याला मुबलक प्रमाणामध्ये चांगली ढेप आणि कमी भावामध्ये कशी देता येईल, त्यांना चांगल्या दुधासाठी चांगले पाळीव प्राणी कुठून आणि कसे उपलब्ध करता येतील, या सर्व गोष्टींचे मार्गदर्शन आपण या संकलन केंद्रामार्फत करणार आहोत. तरी मी इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण आपला थोडक्यात फायदा करून घ्यायचा असेल तर कृपया एकदा माझ्याशी संपर्क करा व आपल्या संकलनाला भेट द्या अशी आपणास विनंती करतो.
तर झाले.
ते नंबर प्लेट दाखव रे पहिल्याची, काय लावलं असतं ना घोडा, तो घोडा दाखव, घोडा इकडे आण, दाखवा इकडे.
हां हां दाखव.
घ्या हातात काय तर दाखव. उलटा आहे.
उलटा आला ना.
उलटा हो गया घोडा.
मायला का घोडा उलटा हो गया.
बरं,
ये रखा अपने पास, हे आपल्याकडे ठेवायचं.
अपने घोड़े चढ़ा डाला उसके घोड़े पे, तो घोड़े पे अपना घोड़ा चढ़ा डाला.
आणि आता ते चालू चालू नंबर प्लेट दाखवले, ते दाखवा अशी.
हा ना.
चांगली दाखवा.
आता आता नको लावू हा.
बोल रे.
कितीची आहे रे गाडी?
हं?
तीन एक लाखाची आहे का?
इंस्टा दाखवा रे.
हा, तीन लाख. अरे एवढ्यामध्ये तर फोर व्हीलर येऊन जात रे मस्त.
ऊन वारा पावसापासून सावधान.
हा. एकशे वीसचा.